अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या samrth Darshan या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. पंचवीस डिसेंबरच्या अगोदर तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला असेल तर नक्कीच ब्रह्मांडाचीच तशी इच्छा आहे की तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण व्हाव्यात आणि तसंच होणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ बघताय आणि तुम्ही आज मी जी टेक्निक सांगते तर ती तुम्ही टेक्निक यूज करताय तर नक्कीच तुमचं दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार आहेत. अगदी बघा, तुम्ही खूप वर्षापासून स्ट्रगल करताय, खूप वर्षापासून त्या गोष्टीसाठी वेळ देताय, खूप प्रयत्न करताय, तरीसुद्धा तुमची इच्छा पूर्ण होत नाही. तर पंचवीस डिसेंबर या दिवशी योग्य प्रकारे manifest केला तर जी खूप वर्षापासून अपुरी राहिलेली इच्छा आहे ती सुद्धा इच्छा पूर्ण होणार आहे. या दिवशी आपल्याला ट्रिपल सेवनची टेक्निक यूज करायची आहे. आणि बघा, आपली तारीख आहे पंचवीस पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस, म्हणजे आपली जी डेट आहे पंचवीस आणि जे आपलं इयर आहे दोन हजार पंचवीस, म्हणजे पंचवीस पंचवीस योग आहे तर तो यानंतर कधीच बनणार नाही. पंचवीस डिसेंबरला कशा पद्धतीने आपल्याला ट्रिपल सेवन technique यूज करायची आहे, कशा पद्धतीने manifest करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण नवीन वर्षामध्ये दोन हजार सव्वीस मध्ये आता प्रवेश करणार आहोत. तर त्या वर्षामध्ये बघा आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार होणार आहेत. फक्त तुम्हाला योग्य पद्धतीने manifest करायचं आहे, त्याबरोबर प्रामाणिकपणे आपल्याला कष्ट सुद्धा करायचे आहेत, त्याचबरोबर आपल्या महाराजांची सेवा सुद्धा आपल्याला कंटिन्यू करायची आहे. तर आपल्याला दोन हजार सव्वीस मध्ये कधीच कोणत्या गोष्टीची कमी पडणार नाही. पंचवीस डिसेंबर या दिव-, या दिवशी आपल्याला ट्रिपल सेवनची टेक्निक यूज करायची आहे. सेवन हा नंबर सुद्धा खूप पॉवरफुल आहे, हा spiritual नंबर आहे. ट्रिपल सेवन technique आपल्याला कशी यूज करायची आहे ते बघूया. तर आपल्याला पंचवीस तारखेपासून स्टार्ट करायची आहे, म्हणजे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, म्हणजे सात दिवस आपल्याला ही टेक्निक यूज करायची आहे. पंचवीस ते एकतीस तारखेपर्यंत आपल्याला ही टेक्निक यूज करायची आहे. तुमची जी काही इच्छा आहे, एक एक इच्छा आपल्याला फिक्स करायची आहे. मला माहिती आहे तुमच्या भर-, भरपूर साऱ्या इच्छा आहेत, प्रत्येकांच्या असतातच, पण त्यातली एकच एकच इच्छा आपल्याला फिक्स करायची आहे आणि त्याबद्दल आपल्याला manifest करायचं आहे. तर एक पेज घ्यायचा आहे, पेन घ्यायचा आहे. तुम्ही कोणत्याही रंगाचा पेन घेऊ शकता, फक्त काळा रंगाचा पेन सोडून तुम्ही कोणत्याही रंगाचा पेन घेऊ शकता. एक पेज घ्यायचं, त्याच्यावरती आपल्याला ट्रिपल सेवन manifestation असं लिहायचं आहे. ट्रिपल सेवन manifestation असं लिहायचं आहे. त्याच्या खाली बघा तुमचं नाव लिहायचं आहे.
तुमचं नाव लिहायचं आहे. आता तुम्ही मराठीत लिहू शकता, इंग्लिशमध्ये लिहू शकता. ही पंचवीस तारखेपासून आपण स्टार्ट करतोय, त्यामुळे आपल्याला डे वन लिहिला आहे. मी डे वन लिहिलेला आहे आणि त्याच्यानंतर खाली मॉर्निंग लिहिलेला आहे, कारण आपल्याला ही टेक्निक आपल्याला दोन वेळेस यूज करायची आहे दिवसातून. म्हणजे एकदा सकाळी आणि त्यानंतर तुम्ही संध्याकाळी किंवा रात्री झोपताना आपल्याला ही टेक्निक यूज करायची आहे. दिवसातून दोन वेळेस आपल्याला आपली जी काही इच्छा आहे तर ती इच्छा सात वेळेस लिहायची आहे. मॉर्निंगला मी मी जी इच्छा फिक्स केलेली आहे तर ती मी इच्छा सात वेळेस लिहिणार. तर ती इच्छा कशी लिहायची आहे? मी खूप खुश आहे, मला दोन हजार सव्वीसमध्ये खूप चांगल्या कंपनीमध्ये जॉब मिळाला आहे. Thank you universe. मी खूप खुश आहे, मला दोन हजार सव्वीसमध्ये जॉबमध्ये प्रमोशन मिळालं आहे. Thank you universe. मी खूप खुश आहे, मला दोन हजार सव्वीसमध्ये माझं माझ्या आवडत्या व्यक्तीसोबत लग्न झालं आहे. Thank you universe. मी खूप खुश आहे, दोन हजार सव्वीसमध्ये माझं स्वतःचं हक्काचं घर झालं आहे. Thank you universe. मी खूप खुश आहे, दोन हजार सव्वीसमध्ये मला एक गोंडस बाळ झाला आहे. Thank you universe. मी खूप खुश आहे, दोन हजार सव्वीसमध्ये माझ्या घरातील सर्व व्यक्ती निरोगी आहेत. Thank you universe. मी खूप खुश आहे, दोन हजार सव्वीसमध्ये आम्ही घरातील सर्व फॅमिली मेंबर्स ॲब्रॉडला जात आहोत. Thank you universe. खूप खुश आहे, दोन हजार सव्वीसमध्ये माझ्या भावाचं लग्न झालं आहे. Thank you universe. म्हणजे बघा, तुमची जी काही इच्छा आहे त्या इच्छेच्या अगोदर आपल्याला मी खूप खुश आहे, त्यानंतर दोन हजार सव्वीसमध्ये, कारण आता आपला दोन हजार सव्वीस स्टार्ट होणार आहे, त्यामुळे दोन हजार सव्वीसमध्ये तुमची जी इच्छा आहे ती इच्छा प्रेझेंट टेन्समध्ये लिहायची आहे, पॉझिटिव्ह वेनी लिहायची आहे आणि त्यानंतर आपल्याला thank you universe लिहायचं आहे. आणि त्याचबरोबर बघा, तुमच्यावर काही कर्ज असेल, तुम्ही कर्जमुक्तीसाठी तुम्ही हा उपाय करत असाल तर कर्ज हा स-, शब्द आपल्याला वापरायचा नाही आपल्या वाक्यामध्ये, कारण कर्ज हा शब्द सुद्धा निगेटिव्ह आहे. समजा तुमच्यावर पाच लाखाचं कर्ज आहे, मी खूप खुश आहे, दोन हजार सव्वीसमध्ये मी खूप श्रीमंत झाली आहे, माझ्याकडे पैसे अट्रॅक्ट होत आहेत. Thank you universe. मी खूप खुश आहे, मला दोन हजार सव्वीसमध्ये मला प्रत्येक कामामध्ये मला यश येत आहे, माझा बिझनेस आहे तो खूप छान चालत आहे. Thank you universe. तुमची जी काही इच्छा असू द्या तर ती अशा पॉझिटिव्ह वेने आपल्याला लिहायची आहे. बघा, सकाळी आपल्याला सात वेळेस लिहायची आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला संध्याकाळी वेळ भेटला तर तुम्ही संध्याकाळी लिहू शकतात किंवा रात्री झोपताना तुम्ही सुद्धा लिहू शकतात. तर सं-, रात्री सुद्धा आपल्याला सात वेळेस सेम इच्छा लिहायची आहे, सेम.
सेम इच्छा आपल्याला लिहायची आहे, म्हणजे उगी लिहायचं म्हणून लिहायचं नाही, फास्ट मला सात वेळेस संपवायचं आहे म्हणून संपवायचं नाही. लिहित असताना आपल्याला आपले इमोशन्स, आपली जी फिलिंग आहे तर ती पूर्णपणे त्यामध्ये घालायची आहे. लिहून झाल्यानंतर आपल्याला थोडं इमॅजिनेशन करायचं आहे, आपल्याला थोडं व्हिज्युअलायझेशन करायचं आहे की माझी ही इच्छा पूर्ण झाल्यानंतर मी काय करणार आहे याबद्दल आपल्याला एक दोन मिनिट आपल्याला व्हिज्युअलायझेशन करायचं आहे. सकाळी सुद्धा तसं करायचं, रात्री सुद्धा आपण लिहितो सात वेळेस तेव्हा तसं करायचं. आणि त्याच्यानंतर हे आपलं जे पेज आहे किंवा तुम्ही एका नोटबुकमध्ये लिहित असाल तरी चालेल, तर ते नोटबुक किंवा पेज आहे ते आपल्या जवळ रात्री आपण जिथे झोपतो तिथे आपल्या गादीच्या गादीखाली आपण हे ठेवायचं आहे. तर कंटिन्यू आपल्याला सात दिवस ही प्रोसेस करायची आहे. काही काही आपल्या अशा इच्छा असतात की आपल्याला वाटत असतं की नाही, माझी ही इच्छा पूर्ण होऊ शकत नाही असं आपल्याला वाटतं, आपण पॉझिटिव्ह वेने जरी बोलत असलो तरी पण एक दोन दिवस तुम्हाला तसं वाटेल, पण तुम्ही जसं जसं व्हिज्युअलाइज कराल, पॉझिटिव्ह गोष्टी तुम्ही बोलाल तर तुम्हाला सुद्धा एक प्रकारचा कॉन्फिडन्स येईल, तुम्हाला सुद्धा आतून वाटेल की नाही, माझी ही अशक्य असणारी सुद्धा इच्छा माझी नक्कीच पूर्ण होईल असा तुम्हाला विश्वास येईल. आणि तसाच विश्वास आपल्याला ठेवायचा आहे, पॉझिटिव्ह विचारच आपल्याला करायचा आहे आणि पूर्ण शंभर टक्के आपल्याला याच्यावर विश्वास ठेवायचा आहे. तुम्ही जर विश्वास ठेवला तरच तरच तुमची इच्छा पूर्ण होईल होईल. बघा, कोणताही उपाय असू द्या, सेवा असू द्या, त्यावेळेस आपल्याला शंभर टक्के आपल्याला विश्वास ठेवूनच आपण क केलो तर आपल्याला आपल्याला हवा तसा रिझल्ट भेटत असतो. त्या मला शंभर टक्के तुमचा विश्वास असेल तरच तुम्ही उपाय करा. त्यातला नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के जरी तुमचा विश्वास असेल तर तुम्ही खरंच करू नका, कारण करून सुद्धा काही फायदा होणार नाही. संपूर्ण शंभर टक्के आपल्याला द्यायचे आहेत आणि पूर्ण शंभर टक्के आपल्याला घ्यायचे आहेत. सात दिवस आपण केलो, एक तारखेला आपल्याला काय करायचं आहे, आता आपण ज्या काही पेजवरती लिहिलंय, कोणत्याही पेजवरती, नोटबुकवरती आपण जे लिहिलेलं आहे, आता त्यातलं एक पेज घ्यायचं, आपली इच्छा ऑलरेडी आपण लिहिलेली आहे. तर बघा, आपल्या बेडरूममध्ये जिथे आपलं नेहमी लक्ष जातं स्टिक करू शकता, आपलं नेहमी नेहमी त्या पेपरवरती लक्ष जाईल आणि ती पॉझिटिव्हिटी आणखीन आपली वाढेल. बघा, कदाचित तुमची इच्छा सात दिवसामध्ये सुद्धा पूर्ण होऊ शकते. मला काही जणांची थोडा वेळ सुद्धा लागू शकतो, पण तुमचा विश्वास असेल तर नक्कीच दोन हजार सव्वीस मध्ये तुमची जी काही इच्छा आहे तर ती नक्कीच तुम्हाला पूर्ण झालेली दिसेल. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत म्हणत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.